ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील पंकज ज्वेलर्स आणि न्यू पंकज ज्वेलर्सचे संस्थापक अध्यक्ष विनायक दिगंबर नागरे, पंकज विनायक नागरे, सागर विनायक नागरे यांच्या माध्यमामधून दरवर्षी माँ वैष्णोदेवी यात्रेचं आयोजन केलं जातं. माँ वैष्णोदेवी यात्रा यंदा देखील यशस्वीरित्या पार पडली आहे. 10 ऑगस्ट रोजी एकूण 28 जोडपी म्हणजेच 56 भाविक संगमनेरवरनं कटरा या ठिकाणी माँ वैष्णोदेवी दर्शनासाठी रवाना झाले. भाविकांनी माँ वैष्णोदेवीचं दर्शन घेतल्यानंतर शिवखोडी आणि जम्मू येथील धार्मिक स्थळांचं देखील दर्शन घेतलं. 15 ऑगस्ट रोजी जम्मू इथे सर्व भाविकांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रगीत गाऊन भारत माता की जय अशा घोषणा देत स्वातंत्र्य दिन देखील साजरा केला. यात्रेनंतर संगमनेरला परतलेल्या भाविकांनी आयोजक सागर नागरे यांचे आभार मानलेत. आम्हाला माँ वैष्णोदेवीचं दर्शन हे आपल्यामुळेच लाभलं आहे. असे समाज उपयोगी कार्यक्रम दरवर्षी घ्यावे, जेणेकरून ज्या लोकांना जाता येत नाही त्यांना देखील दर्शनाचा लाभ मिळेल, असं यावेळी त्यांनी म्हटलंय. तर वैष्णोदेवी यात्रा आम्ही गेल्या 4 वर्ष करत आहोत. समाज उपयोगी उपक्रम आमच्या ज्वेलर्सतर्फे पुढे देखील सुरू राहतील. पुढच्या वर्षी होणाऱ्या माता वैष्णोदेवी यात्रेसाठी सर्व भाविकांनी सहभागी होण्याचं आवाहन यावेळी सागर नागरे यांनी केलंय. नागरे म्हटलं.
वैष्णवी देवी यात्रा केलेली आहे. किती लोकांना आपण वैष्णवी देवी यात्रेसाठी घेऊन गेला होता आणि काय ऍक्टिव्हिटीज केली आहे?
वैष्णव माता यात्रेमध्ये यावेळेस मी 58 जणांना घेऊन गेलो. 58 जणांना आम्ही जाताना 3 टायर AC train, तिथं गेल्यानंतर प्रत्येकाला पर्सनल रूम, त्यांची राहणे खाण्याची सर्व व्यवस्था. त्याच्यानंतर आम्ही वैष्णव माता गडावर दर्शनाला गेलो. सर्वजण पायी आले, एकदम भक्तिभावाने सर्वांनी नाचत गाचत गात एकदम देवीचे भजन गात आम्ही दर्शनाला गेलो. दर्शन सर्वांचे एकदम सुंदर झाले. सर्व यात्रेकरू एकदम खुश झाले. सर्वांची अशी इच्छा आली की तिथं का आम्हाला परत पुढच्याही वर्षी आम्हाला परत तुम्ही अजून जास्त आम्हाला न्या. आणि तिथलचं नाव काढलं का अंगावर भीती वाटते का एवढं लांब कसं जायचं. तर तुमच्या माध्यमातून आम्हाला देवीचं दर्शन घडतंय.
देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही शिवखोडीला गेलो. एक प्राचीन गुफा आहे भोलेनाथची, जिथं पार्वती माता आणि भोलेनाथनी तिथून अमरनाथसाठी हे केलं होतं. तर त्याही प्राचीन मंदिरात श्रावण महिना चालू असताना त्याही भोलेनाथाचे दर्शन आमच्याकडून घडलेले. ते पण चढाई त्यांची 4.5 किलोमीटरची चढाई आहे. पण त्या दिवशी इतका पाऊस, सर्वांच्या मनात भीती होती का पाऊस आहे, दरड कोसळत आहे, पण त्यांच्या दरबारी गेलो तिथं कुणाला काही अडचण आली नाही. त्याच्यानंतर जम्मू दर्शन झालं, रघुनाथ मंदिर, कनकंडोली माता, काली माता, सर्वांचे दर्शन एकदम भक्तिभावाने हे झाले. आणि यावर्षी 15 ऑगस्ट आम्ही जम्मू काश्मीरमध्ये कटरामध्ये देवीच्या दरबारी तिथं 15 ऑगस्ट एकदम जोरात, म्हणजे सगळ्यांच्या असं भारताबद्दल हे त्यांनी तिथं आम्ही राष्ट्रगीत केलं, भारत माताच्या घोषणा, आपण ज्या ज्या लोकांना घेऊन गेलो त्यांनी जम्मू कटरा गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात राष्ट्रध्वजाचं हे होतं सकाळी सलामी, ती अनुभवली. ते जे यात्रेकरू होते परत मला त्यांचे बाईट झाले, त्यांनी इतके आभार मानले का जे आले बिचारे का त्यांना ज्यांना दर्शन घडत नव्हतं देवीचं ते आमच्या माध्यमातून होतं आहे. आणि अशीच देवीची कृपा आमच्यावर असावं तर पुढच्या वर्षी अजून जास्त लोकांना न्यायची आमची इच्छा आहे. अजून जास्त लोक भक्तिभावाने देवीच्या दरबारी मी घेऊन जाईल.
भाऊ, आपण वैष्णवी देवीला गेल्या 4 वर्षापासून जात आहे. आपल्या मनाला काय शांती वाटते, काय वाटतंय का बुवा, का एवढे आपण घेऊन जातोय, एक वेगळा उपक्रम आपण समाजासाठी करताय, तर काय वाटतंय आपल्याला?
खूप खूप आनंद होतो देवीला दर्शन करताना. का सर्वांकडे पैसा असतो, पण ज्यांना आपण नेतोय का त्यांना आपल्या माध्यमातून, दुकानच्या माध्यमातून एक निमित्त आहे का मी गिरायकांनाच नेतो असं नाही. मी मागच्या वेळेस गिराईक नसले तरी मी त्यांना नेलेलं आहे आणि पुढच्या वर्षी पण माझा उपक्रम तोच राहील. ज्याची देवीला यायची इच्छा आहे मी त्याला पण भक्तिभावाने देवीला घेऊन जाईल.
सर्व पंकज ज्वेलर्सचे ग्राहक, कस्टमर आणि पंकज ज्वेलर्सचे मालक सागर भाऊ नागरे त्यांच्याबरोबर असलेली संपूर्ण टीम. आता माफ करा, मला आपल्यापैकी बऱ्याच जणांची नावं माहीत नाहीये, नाही प्रत्येकाचं नामोल्लेख मी केला असता. आज आपण सर्वजण वैष्णोदेवी सारखे अतिशय पावित्र्य स्वयंभू असलेल्या या पवित्र तीर्थक्षणी देवस्थानला, तसेच शिवखोडी सारख्या एकदम शंकराचं असं मनमोहक दृश्य नैसर्गिक वातावरणात असलेलं हे मंदिर आपण सर्वजण या दर्शनासाठी आलोय आणि इथं येण्याचा योग हा आलेला आहे. म्हणजे पंकज ज्वेलर्सचे मालक सागर भाऊ नागरे, तसंच पंकज भाऊ नागरे, त्यांचे वडील विनायक दादा नागरे, या संपूर्ण कुटुंबामुळे, त्यांच्या सहकार्यामुळे आपल्या सर्वांना इथं येण्याचा योग आला. अतिशय सुंदर असं दर्शनही झालं. खरं तर ही देवीचीच कृपा असन. आम्ही आधी एकदा येऊन गेलेलो होतो, पण त्यावेळेस आम्ही पण वैष्णोदेवीला घोड्यावरच गेलो आणि शिवखोडीला पण घोड्यावरच गेलो होतो. आणि तेव्हा असं स्वप्नातही वाटलं नव्हतं का आपण परत येऊ आणि पायी दर्शन घेऊ.
पण खरंच सगळ्यांची कृपा, संयोजकांच्याही कृपा, तुम्हा सर्वांचीही साथ आणि या सहकार्य या सर्वामुळं आम्ही सुद्धा म्हणजे कधीही असं वाटलं नव्हतं की पायी जाऊ शकत. मी तर अक्षरशः मला 5 किलोमीटर चाललं तरी मला इतका जबरदस्त दम लागतो तर मला बोलता सुद्धा येत नाही. पण तरी सुद्धा हा प्रवास मी अगदी व्यवस्थितरित्या पार करू शकले. मनोभावे मला जसं पाहिजे होतं माझं दर्शन पण त्या पद्धतीनं झालेलं आहे. आणि म्हणून मी सर्वांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते, ऋण व्यक्त करते. आणि सर्वात महत्वाचं, पैसे देऊन सर्व काही भेटतं, पण पुण्य आणि आशीर्वाद हे कमवायला चांगलंच काम करावं लागतं, तेव्हा ते भेटतं. आणि हे काम या संपूर्ण टीमनी केलेले आहे, त्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि तसेच माता वैष्णवदेवीच्या चरणी आणि शिवखोडीच्या महादेवांच्या चरणी जे भोलेनाथ आहे, सर्वांना अगदी मनमोकळेपणाने जे पाहिजे ते देतात, त्या सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे का या संपूर्ण परिवाराला त्यांनी सुख, समाधान, आनंद, ऐश्वर आणि निरोगी आरोग्य द्यावं असं सर्वांच्या आपल्या सर्वांच्या वतीनं प्रभूच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
म्हणजे वयस्कर माणसांना हे वैष्णवी देवी असो किंवा शंकराचं जे दर्शन घडून आणलं याबद्दल सागर शेठचे आम्ही मनापासून आभारी आहोत.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.